आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरिता बुलढाण्यावरून आलेले आपले विदर्भाचे अध्यक्ष डॉक्टर दिलीपराव चव्हाण, आजचा कार्यक्रम ज्यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आला ते आपल्या सर्वांचे नेते रामूभाऊ लष्कर, वर्धा विधानसभा भारतीय जनता पार्टीचे प्रमुख, नगरपालिकेचे माजी बांधकाम सभापती निलेशजी गिटे, या ठिकाणी उपस्थित आपले शहराचे अध्यक्ष प्रकाशराव पवार, उत्कृष्ट संचालन करणारे आमचे भाऊ पप्पूभाऊ बघेल, या ठिकाणी उपस्थित समस्त कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू भगिनी आणि झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत रामूभाऊ लष्कर सोबत, प्रकाशभाऊ पवार यांच्यासोबत आपण सर्वांनी मला जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचे हात जोडून आभार मानतो. तुम्ही ज्या अपेक्षेने, आशेने मला त्या ठिकाणी निवडून दिलं होतं, दिलीपरावांनी सांगितलं की निवडणूक काळात रामूभाऊ लष्कर यांच्यावर अनेक कठीण प्रसंग त्या ठिकाणी आले, परंतु कुठेही न डगमगता ते रामासारखे खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिले आणि मला त्यावेळेस निवडणुकीमध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्यांना मोठी मदत केली. येणाऱ्या काळामध्ये आपल्या ज्या ज्या समस्या आहेत त्या सुटाव्यात अशी आपल्या सर्वांची अपेक्षा आहे. तर निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एवढं प्रचंड मोठ्या प्रमाणावर मतदान जे सर्वसामान्य लोकांनी, नागरिकांनी महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला केलं, कारण महाराष्ट्रातला जनतेचा पूर्णपणे विश्वास होता की या सर्वसामान्य लोकांच्या अडचणी, समस्या जर का कोणी सोडवू शकते तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकारच त्या ठिकाणी सोडवू शकते. आज मी वर्धेकरांच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो सन्मान्य दिलीपराव चव्हाण साहेबांचा, की जे विशेष करून बुलढाण्यावरून या ठिकाणी आले. आज मला देखील आश्चर्य वाटलं की एक वडार समाजातला माणूस स्वतः इंग्रजी विषयामध्ये नेट सेट PhD करतो आणि प्राध्यापक म्हणून एका ठिकाणी काम करतो. या प्रसंगी मी आपणास शब्द देतो की महाराष्ट्रातली प्रगती करण्याकरता, प्रगतिशील महाराष्ट्र घडविण्याकरता निश्चितपणे दिलीपराव तुम्हाला कुठल्या ना कुठल्या पदावर महाराष्ट्र सरकारच्या वतीने येणाऱ्या काळामध्ये आपल्या ज्या समस्या आहेत त्या निश्चितपणे मान्य मुख्यमंत्री साहेबांकडे मांडून आपण त्या लवकरात लवकर सोडविण्याचा प्रयत्न करू. आपली प्रमुख समस्या म्हणजे अजूनही आपल्याला कास्ट व्हॅलिडिटीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळत नाही. ही प्रमुख समस्या आपण लवकरात लवकर मान्य मुख्यमंत्र्यांकडून तोडगा काढून काढण्याचा प्रयत्न करू.
नंतर आपण ज्या भागामध्ये राहतात त्या ठिकाणी अतिक्रमण करून आपण राहत. 7 तारखेला आपल्या राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब येणार आहेत. मी आपली आणि आपल्या संघटनेची बैठक 7 तारखेला घालून देईल आणि लवकरात लवकर याच्यावर कसा तोडगा काढता येईल याच्याकरता आपण प्रयत्न करू. त्याच पद्धतीनं माझी एक विनंती आपल्या सर्वांना आहे, आपण ज्या भागामध्ये राहतो, दिलीपराव तुम्ही गेले का त्यांच्या वस्त्यांमध्ये? आपण हळूहळू सरकत सरकत पुढं पुढं जातो आणि ते सरकत सरकत आपण एवढे पुढे जातो त्या बाकीची लोक मग आमच्या अंगावर येते ना, आमच्यावर हे करते का, हे काय होतं. शेवटी आम्हाला ज्या पद्धतीनं वडार समाज प्रिय आहे त्याच पद्धतीनं समाजातला इतर समाज देखील आम्हाला प्रिय आहे. त्याच्यामुळे लोकप्रतिनिधी म्हणून काम करताना सर्वांसाठी सारखं काम करावं लागतं. अनेक भागामध्ये आपण इतकं जास्त अतिक्रमण करून ठेवलं की त्याच्यामुळे इतर लोकांची अडचण होते. माझी आपणास विनंती आहे की करत असताना आपण ज्या ठिकाणी बसलो आहे त्या ठिकाणी राहून ती जागा आपल्या करिता करून घेऊन बाकीच्यांना त्रास होणार नाही ह्या पद्धतीचा काहीतरी तोडगा, काहीतरी मार्ग त्या ठिकाणी काढणं आवश्यक आहे. अन्यथा याच्यामुळे इतर लोकांमध्ये असंतोष निर्माण होऊन त्यामध्ये अनेक भांडणाच्या परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होऊ शकते. परंतु आपल्या सर्वांना घरकुल मिळालं पाहिजे याची देखील जबाबदारी दिलीपराव मी या ठिकाणी घेतो. मान्य जिल्हाधिकाऱ्यांकडे, SDO कडे, तहसीलदारांकडे आणि आपल्या सर्व कुटुंबांना घरकुल कसं देता येईल याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू. एक आपण त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केली की महाराष्ट्रातल्या संपूर्ण वडार समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता त्या ठिकाणी एक निवासी शाळा असावी, याची देखील मागणी मी त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांकडे ठेवील आणि एक आपल्या समाजातील विद्यार्थ्यांकरिता निवासी शाळा कशी करता येईल याचा देखील प्रयत्न आपण त्या ठिकाणी. याच्या व्यतिरिक्त आपल्या ज्या ज्या समस्या राहील, सामूहिक समस्या राहतील त्या निकालात काढू आणि याच्यानंतर आपल्या वडार समाजाचं जीवनमान हे कसं उंचवता येईल याच्याकरिता आपण प्रयत्न करू. शेवटी आपल्या देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी यांचा एकच ध्यास आहे. तो ध्यास काय आहे की सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास, पर ये इसमें लगेगा सबका प्रयास. जब सब करेंगे प्रयास तब होगा सबका विकास. हे सर्वांनी आपण समजून घेतलं पाहिजे. आपला विकास करून घेणे, समाजाचा विकास करणे ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही माझ्यावर जास्त जबाबदारी टाकली ते निश्चितपणे तुमच्यावर जे काही संकट येईल याच्याकरता मी आपल्या सोबत राहील आणि आपल्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी निश्चितपणे करू. परंतु पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की आपल्यासोबत आपल्यामुळे इतरांना देखील त्या ठिकाणी त्रास झाला नाही पाहिजे आणि लोक दुखावल्या गेल्या नाही पाहिजे. आज आपण सर्वांनी इतका मान सन्मान दिला, इतका आदर माझा केला, सत्कार केला, याच्याबद्दल आपल्या सर्वांचं पुन्हा मी ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.